नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त पिलं जातं ते माठामधलं पाणी. तर माठामधलं पाणी पिण्याचे नेमके काय काय फायदे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. माठातलं पाणी हे अतिशय थंडगार आणि पौष्टिक असतं. ज्याप्रमाणे आपण उन्हाळ्यामध्ये fridge चं पाणी पितो तर त्याच्यामध्ये जे मिनरल्स किंवा विटॅमिन्स असतात तर fridge च्या जे थंड अतिथंड प्रमाण असतं त्यामुळे ते कमी होतात आणि त्या पाण्याची चव जाते. त्या उलट माठातलं जे पाणी आहे ते थंडगार तर लागतंच, पण त्याची जी चव आहे ती तशाच तशी टिकून राहते. बाजारामध्ये अनेक प्रकारचे माठ आपल्याला पाहायला मिळतात. त्याचसोबत काळा माठ किंवा मग लाल मातीचा माठ हे अनेक प्रकारचे माठ असतात. जर आपण माठ हा स्वच्छ धुवून अतिशय हवेदार अशा ठिकाणी ठेवला तर त्याचं पाणी fridge पेक्षा सुद्धा थंड होतं. तर सगळ्यात महत्त्वाचा आपण फायदा पाहणार आहोत, माठाच्या पाण्यात कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम यासारखी खनिजे असतात. ही खनिजे माठ ज्या मातीपासून बनवलेला असतो त्या मातीतूनच पाण्यात उतरतात, त्या मातीतूनच पाण्यात येतात. त्यामुळे माठातील पाणी प्यायल्याने या खनिज द्रव्याचा आपल्या शरीराला अतिशय चांगला फायदा होतो. नंबर दोन, माठाचे पाणी प्यायल्यामुळे आपल्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलचे म्हणजेच बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे त्याचं प्रमाण कमी होऊन हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी होते. नंबर तीन, fridge मधले पाणी प्यायल्यामुळे सर्दी, घसा दुखणे, टॉन्सिल्स दुखणे असे त्रास होऊ शकतात. या उलट माठातले पाणी पिल्यामुळे गळ्याला आराम आणि थंडावा येतो. त्याचबरोबर माठातले पाणी पिल्यानंतर आपली जी तहान आहे ती पूर्णपणे भागते. या उलट जर आपण fridge चं थंड पाणी पिलं तर जस्ट अगदी एक पाच ते दहा मिनिटापुरता आराम मिळतो आणि परत आपल्या घशाला कोरड पडते किंवा मग तहान लागते. नंबर चार, माठातले पाणी थंड प्यायल्यामुळे उष्माघातापासून बचाव होतो. उन्हाळ्यात वाढलेल्या तापमानामुळे अनेक लोकांना उष्माघाताचा त्रास होतो. अनेक जण तर उष्माघातामुळे मृत्यू देखील सुद्धा पडतात. तर माठामुळे उष्माघाताचा त्रास कमी होतो. नंबर पाच, उन्हाळ्यात पोट खराब झाल्यास माठातल्या पाण्यामुळे आराम मिळतो. नंबर सहा, माठाचे पाणी पोटाची उष्णता नैसर्गिकरित्या कमी करते. तसेच ते पाणी प्यायल्याने गॅस सारख्या समस्यापासून सुद्धा आराम मिळतो.
पोटाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. नंबर सात, माठाचे पाणी प्यायल्यामुळे रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्यासाठी मदत मिळते. नंबर आठ, माठातले पाणी प्यायल्यामुळे त्वचेशी संबंधित समस्या दूर होतात, म्हणजेच पिंपल्स किंवा मुरुमापासून आराम मिळतो, तसेच त्वचा सुद्धा चमकदार बनते. नंबर नऊ, माती पाण्याला शुद्ध करण्याचे काम करते. ती पाण्यातील विषारी द्रव्य शोषून घेते, म्हणून उन्हाळ्यात निरोगी राहण्यासाठी माठातील पाणी जरूर प्यावे. माठातील पाणी प्यायल्यामुळे चयापचय प्रक्रिया जी आहे ती सुधारते, म्हणजे अन्न पचन होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. नंबर अकरा, माठाचा वापर पर्यावरणाचे रक्षण करतो, कारण यासाठी वीज लागत नाही. शिवाय प्लास्टिक बॉटलचा वापर सुद्धा कमी होतो. तसेच पाण्याच्या प्लास्टिक बॉटलमध्ये बी पी ए नावाचे घातक विषारी केमिकल असते, जे की माठामध्ये किंवा मातीमध्ये नसते. नंबर बारा, उन्हाळ्यात वारंवार लागणारी तहान आणि पडणारी घशाला कोरड यासाठी माठातले पाणीच रामबाण उपाय आहे. त्यामुळे शरीराला थंडावा मिळतो, तसेच घशाला सुद्धा थंडावा मिळतो. याचमुळे तर पूर्वीच्या काळापासून मातीच्या माठामध्ये पाणी पिण्याचं हे अतिशय उत्तम साधन मानलं जातं. पूर्वीपासून आपण मातीच्या माठामध्येच पाणी पितो, ते अगदी चवदारही असते आणि नैसर्गिकरित्या ते शुद्ध केलेलं असतं, त्यामुळे आपल्या शरीराला त्याच्यापासून अनेक फायदे होतात. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.